Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
पारध्याच्या तरुणाचा डोक्यात कुऱ्हाड घालून निर्घृणपणे खून. किरकोळ कारणातून शिवीगाळ केल्याने खुनाची घटना. तासगाव तालुक्यातील पाचव्या मैलावरील खुनाची घटना. घटनास्थळी तासगाव पोलीस दाखल. तासगाव तालुक्यात खुनाची मालिका सुरू झालेली असून काही दिवसापूर्वी मुलाने आईचा खून केल्याची घटना घडलेली होती. ही खुनाची घटना ताजी असतानाच आज पाचवा मैल येथे दुपारी पारधी समाजातील चेतन उर्फ बुलेट पवार, वयवर्ष 45 या युवकाचा खून झाल्याची घटना उघडकीस आलेली आहे. किरकोळ कारणातून शिवीगाळ केल्याच्या रागातून डोक्यात कुऱ्हाड घालून खून केल्याची माहिती प्राथमिक तपासात निष्पन्न झालेली आहे. तासगाव तालुक्यात काही दिवसाच्या अंतरात दोन मुडदे पडलेले आहेत. घटनास्थळी तासगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी व पथक पोहोचलेले असून घटनास्थळाचा पंचनामा पोलिसांनी केलेला आहे.